आपण आज योगपट्टी कुठल्या साईजला किती घ्यायची ते बघूयात. ज्यात जर योगपट्टी झाली तर आपली ब्लाऊज आपला वरती चढत असतो, छातीवरती ती क्रॉसपट्टी चढते आणि ती बरोबर बसत नाही. कमी झाली तरीही आपला प्रॉब्लेम येतो. तर प्रत्येक साईजनुसार आपल्याला कटोरी ब्लाऊजसाठी योगपट्टी किती आणि कशी घ्यायची ते बघ मी तुम्हाला इथं व्यवस्थित सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला छोटे छोटे पॉईंट आहेत ते परफेक्ट असे लक्षात येतील. आता बघा, क्रॉसपट्टी अशी कमी असेल तर अशी गुढी पडते, म्हणजे घडी पडते क्रॉसपट्टीला खालच्या साईडला. आणि क्रॉसपट्टी जर जास्त असेल तर कटोरीच्या वरती क्रॉसपट्टी आपली जाते आणि तो ब्लाऊज आहे तो गळ्याच्या वरती चढतो आपला, म्हणजे प्रत्येक सारखं सारखं तो ब्लाऊज वरी येतो आपला गळ्याच्या समोरील गळ्याच्या तिथं. कटोरी जितकी महत्त्वाची आहे तितकीच आपली योगपट्टीही महत्त्वाची असते. बऱ्याच जणींना काय वाटतं तर कटोरी बरोबर असेल आणि क्रॉसपट्टी कितीही घेतली साईजनुसार कुठल्याही साईजला कितीही घेतली तरी चालते, तर तसं नाही. आपल्याला साईजनुसार क्रॉसपट्टीही बरोबर पाहिजे. 28पासून 48 साईजपर्यंत क्रॉसपट्टी आपल्याला कमी जास्त लागते. तर बघा, 28पासून 38 साईजपर्यंत क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला हुकलुकच्या साईडला म्हणजे इकडं 3 इंच आणि फिटिंगच्या बाजूला आपल्याला 2.5 इंच अशी पाहिजे असते, तरच आपली योगपट्टी बरोबर बसते ब्लाऊजवरती, नाहीतर मग ब्लाऊज आपला बिघडतो. क्रॉसपट्टी जर व्यवस्थित नसेल तरीही तुमचा ब्लाऊज बिघडतो, हा तुम्हाला पॉईंट माहीत नसेल तर ही आकृती पूर्ण कटोरी ब्लाऊजची आहे, पण मी तुम्हाला फक्त योगपट्टीचं माप सांगते, कारण योगपट्टी जर व्यवस्थित नसेल तर ब्लाऊज आपला छातीमध्ये परफेक्ट बसत नाही. तर बघा, 28पासून 38 साईजपर्यंत तुम्हाला फिटिंगच्या साईडला 2.5 इंच घ्यायचा आहे, हुकलुकच्या साईडला 3 इंच घ्यायचा आहे. सुरुवातीला 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा. 2.5 इंचाचा बॉक्स तयार केल्याच्या नंतर काय करायचं आहे, वरती 3 इंचाला मार्किंग करायचं आणि खाली एक 2.5 इंचाला 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि मग अर्धा इंच वरती कर्वला आकार द्यायचा आहे. 28पासून 38 साईजपर्यंत 3 आणि 2.5 घ्या आणि 28च्या 38 साईजच्या पुढील मापासाठी तुम्ही 40, 42, 44, 46 आणि 48 साईजला 3.5 आणि 3 घ्या. इथं मी आकृती काढलेली आहे, त्यामध्ये 3 आणि 2.5 आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी घेतली तर ब्लाऊज कसा येणार आपला, परफेक्ट येणार, वरती उचलणार नाही किंवा घडीही पडणार नाही. तर आपली क्रॉसपट्टी एकच पॉईंट जर महत्त्वाचा बरोबर घेतला तर आपले दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, म्हणजे क्रॉसपट्टीचा आणि कटोरीचा. तर कशी घ्यायची क्रॉसपट्टी, फिटिंगच्या साईडला 2.5 इंच आहे तर इकडेही 2.5 इंच घ्यायचं आणि 3 इंचाला एक मार्किंग करायची, म्हणजे 2.5 इंचाला आणि 3 इंचाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2.5 इंचाचा प्रॉपर बॉक्स करून घ्यायचा आहे. 2.5 इंचाचा प्रॉपर बॉक्स केल्याच्यानंतर आपल्याला इकडं अडीचा तर इकडं अडीचा, वरती अर्धा इंचाला मार्क करा. 3 3.5ची घेतली तर मग 3.5चा आणि 3चा बॉक्स तयार करा आणि मग परत सरळ बॉक्सवरती 3 इंचाला मार्किंग करायचं आणि वरती अर्धा इंच जे आहे त्याला कर्वमध्ये घ्यायचं आहे. आलं लक्षात? सुरुवातीला काय करायचं, फिटिंगच्या बाजूला जेवढं आहे तेवढंच हुकलुकच्या बाजूला घ्यायचं. दोन पॉईंट मिक्स करायचे, 3 आणि 3.5ला 2 मार्किंग करायचे. सुरुवातीला 3चा बॉक्स करा किंवा अडीचा 3.5चा बॉक्स करा आणि मग वरती अर्धा कर्वला आकार द्या, म्हणजे तुम्हाला बरोबर असं येईल. तर क्रॉसपट्टी जर व्यवस्थित घेतली तर दोन आपले पॉईंट व्यवस्थित येतात, म्हणजे कटोरी ही व्यवस्थित येते आणि आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित बसते. कटोरी व्यवस्थित बसण्याचं मेन कारण म्हणजे क्रॉसपट्टी ही आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला क्रॉसपट्टी कमी जास्त झाली तरी ब्लाऊज आपला समोर व्यवस्थित बसत नाही. कमी क्रॉसपट्टी झाली तर घडी पडते, काचते क्रॉसपट्टी छातीमध्ये पोटाला आपल्या, आणि कमी झाले असेल तर काचते, जास्त झाले असेल तर वरती चढते, कटोरीच्या वरती क्रॉसपट्टी जाते. त्यामुळे तुम्ही नेहमी काय करा, मापानुसार क्रॉसपट्टी घ्या. 48 साईजपर्यंत कसं घ्यायचं ते सांगितले आहे. 28पासून 38 साईजपर्यंत 3 आणि अडीचची घ्या आणि 40च्या पुढच्या मापासाठी 3.5 आणि 3ची क्रॉसपट्टी घ्या. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी घेतल्यास आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.